माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बेचाळीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊज थ्री पीसमध्ये स्टिच कसं करणार आहोत ते आपण आपल्याला बघायचं आहे आता. तर अगोदर मी समोरचा भाग जोडून घेतला, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं व्हिडिओ स्टार्ट करायचा. आणि नंतर आता आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची. तर याच्या अगोदर आपण मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत थ्री पीसमध्ये कसं आपल्याला स्टिच करायचे. तर नसेल तुमच्या लक्षात आलं तर ते व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता मी समोरचे दोन भाग, एक भाग जोडला आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची. तर अशा पद्धतीने आपण क्रॉस पट्टी जोडू शकतो. क्रॉस पट्टी जोडण्याचे चार पाच पद्धती मला येतात, तर नक्कीच तुम्हाला मी त्या पण शेअर करेन. तर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची. आता काय होतं, ज्यावेळेस अस्तरला जोडून जर सगळाच व्हिडिओ जर बोलला तर ते चाळीस मिनटाचा व्हिडिओ होऊन जातो. तर एवढा सगळा मोठा व्हिडिओ बघायला सगळेजण बघत नाहीत, तर त्याच्यासाठी जेवढं शॉर्टकट बनवता येईल अशा पद्धतीने व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. आता तुम्ही बघा का अगोदर माझ्या लक्षात नव्हतं राहिलेलं. तर अशा पद्धतीने आपण प्रिन्सेस कट हा जोडतो. तर अजिबात ओढताड अजिबात करायची नाही, एकदम सिंपल पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे. फक्त जसा आकार असेल त्यानुसार आपल्याला कपडा ॲडजस्ट करायचा आहे. आता कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही. याची फिनिशिंग पण भरपूर सारी छान आली. तुम्ही शेवट बघू शकतात किती व्यवस्थित हा ब्लाऊज आला आहे आणि पुढचा पण फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आली. अशा पद्धतीने जर फिनिशिंग आली तर कटोरीपेक्षा पण हा ब्लाऊज फिनिशिंगला छान दिसतो. तर दोन्ही बाजू सेम पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायच्यात. आता हुकलुक पट्टी एवढं काही अवघड नाही लावायचं. उरलेला कपडा मी थोडासा कट केला आहे, आपल्याला सेम आलं आहे की नाही आपल्याला चेक करायचं आहे. हुकलुक पट्टी आपल्याला जोडून घ्यायची. तर जेवढं मला दाखवण्याचा प्रयत्न होईल मी तेवढं नक्की दाखवते, कारण भरपूर सारी गर्दी असते. व्हिडिओ एडिट करायला, व्हिडिओ काढायला भरपूर सारा वेळ निघून जातो. दोन ब्लाऊजचं काम एका व्हिडिओसाठी निघून जातं. तर जेवढं करता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर मी दोन्ही भाग जोडून घेतल्याच्या नंतर मी पाठीच्या भागाला, पाठीला आपल्याला गळ्याला लेस लावली. लेस लावल्याच्या नंतर आपण बाही जोडून घेऊ. आता माझी बाही जोडण्याची पद्धत हमेशा मधूनच आहे, म्हणजे आपल्याला शोल्डरपासून. तर तुम्ही बघा, ज्यावेळेस मी बाही जोडली तर बाही मला कमी पडली, कारण बेचाळीस छातीचा हा ब्लाऊज होता आणि अकराची बाही होती. तर एवढ्याच्यामध्ये मला कपडा जॉईंट द्यायला उरला नाही. तर मी कशा पद्धतीने याची फिटिंग केली तर ते पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असा हा ब्लाऊज पूर्ण झाल्याच्या नंतर आला आहे आणि कस्टमरला पण आवडला आहे. तर सेम दोन्ही पद्धतीने आपल्याला सेम पद्धतीने दोन्ही बाजू आपल्याला जोडून घ्यायच्यात.
आपला बाहीचा सेंटर आपल्याला काढायचा आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला बाही जोडून घ्यायची. आता ज्यावेळेस आपण बाही जोडतो तर हमेशा आपल्याला डबल शिलाई मारायची, सिंगल शिलाई कधी मारायची नाही. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही बाजूची बाही जोडल्याच्या नंतर आपल्याला फिटिंग चेक करायची. कमी जास्त जर काही झालं तर आपल्याला चालूमध्येच आपल्याला ॲडजस्ट करता येतं. तर आता बाही जोडून झाली, आता आपल्याला फिटिंग करायची. बघा आता जिथं बाहीला कपडा मी जॉईंट केलाच नाही तर ती बाजू मी पूर्ण तशीच ठेवली, पण मग मी टाचन पिन कशी लावली ते तुम्ही बघा. आता व्हिडिओ थोडासा लक्षात नाही आला तिथं, पण तुमच्या लक्षात येईल का मी ज्यावेळेस फिटिंग करते मी बराचसा एक इंच तरी बाहीला जॉईंट हा दिलेला नाही, मी तुम्हाला दाखवते. पण जे आपला शोल्डर आहे आणि खालची बाजू बघा अशा पद्धतीने मी पिनअप करून घेतले. म्हणजे आता आपल्याला बाहीपासून सुरुवात करायची, जे आपला दंड घेर असन तिथपासून आपल्याला सुरुवात करायची फिटिंगसाठी. तर अशा पद्धतीने मी जॉईंट दिला नाही आणि काही अडचण आली नाही, आपल्याला आता डायरेक्ट फिटिंग करायची. तर खालची बाजू तुम्ही बघा जास्त आहे आणि वरची कमी आहे, तर आपला जेवढा दंड घेर असेल आपल्याला तेवढा घ्यायचा आहे आणि वरून शिलाई डायरेक्ट आपल्याला कमरेपर्यंत काढून घ्यायची. हे जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही बाहीला जॉईंट देऊ शकतात आणि नंतर तुम्ही फिटिंग करू शकतात. तर मला काही अडचण येत नाही, मी हमेशा जॉईंट देत बसत नाही. माझ्या जर फिटिंगच्या बाहेर जर असेल कपडा कमी तर मग मी शंभर टक्के अशा पद्धतीने फिटिंग केली तरी पण बरोबर येऊन जातं. तर दंड घेर होता साडेसहा इंच, तर मी साडेसहा इंचावर एक मार्क केले. आणि आता बघा आपल्याला फिटिंगची शिलाई झाल्याच्या नंतर पण जागा भरपूर असते, त्याच्यामुळं मग मी अशा पद्धतीने फिटिंग केली. जॉईंटला टाईम लागतो, मग जॉईंट देत बसले नाही मी. आणि अशी पण फिटिंग करायला काही अडचण येत नाही. बा जे मोठे ब्लाऊज आहेत त्यांना हमेशा प्रॉब्लेम येतोच, कारण उंची पण भरपूर होती, आपली बाही पण दहा अकराची बाही होती आणि ब्लाऊज पण बेचाळीस साईजचा, मग एवढा ॲडजस्ट करणं होत नाही. अशा पद्धतीने याची फिटिंग झाली तर तुम्ही फायनल रिझल्ट बघा. आता यालाच आपल्याला डायरेक्ट दोन तीन शिलाई मारून घ्यायच्यात, जे आपण तीन ते चार शिलाई देऊ शकतो, जे आपल्या फिटिंगची एक्स्ट्रा शिलाई असेल तर तुम्ही तीन द्या किंवा चार द्या, माझे तीन किंवा चारच असतात, त्याच्यावर नसतात. तर काही काही एकदम थोडं थोड्या अंतरावरच द्या, जास्त अंतर पण ठेवायचं नाही फिटिंगच्या शिलाईला.
आता सेम पद्धतीने दोन्ही बाजू आपल्याला अशीच फिटिंग करायची. मी दोन्ही साईडला मला बाहीला अस्तर कमी पडलेलं, मेन फॅब्रिक पण कमी पडलं, म्हणून मी अशा पद्धतीने याची फिटिंग केली. मग याला इंटरलॉक केला तरी पण चालते किंवा नाही केला तरी पण चालते, तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार करू शकतात. अशा पद्धतीने ब्लाऊज हा कंप्लीट जवळजवळ झाला आहे. तर मग मी थोडासा जो बाहेर कपडा गेला मी तो मुडपून घेतला आणि वरून त्याला दुसरा कपडा ठेवला त्याच्यावर आणि कडेने मी त्याला शिलाई मारून घेतली. म्हणजे कडेला पण जास्त कपडा उरला नाही किंवा मी कट केला नाही, कारण तब्येत कमी जास्त होत असते तर मग हा कधी पण आपल्याला यूज करता येतो. तर हा कस्टमरचाच ब्लाऊज होता. तर अशा पद्धतीने बघा कुठेही काहीच प्रॉब्लेम आला नाही आणि माझी ब्लाऊजची फिटिंग एकदम व्यवस्थित झाली. तर तुम्ही बघा जेवढं आपल्याला गरज आहे त्यानुसार आपल्याला कपडा राहिला आहे आणि फायनल ब्लाऊज अशा पद्धतीने झाले. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा. पुन्हा एकदा सांगते, हा बेचाळीस हा साईजचा हा ब्लाऊज होता आणि अशा पद्धतीची याची फिटिंग झाली. कुठेही काहीच प्रॉब्लेम आला नाही. तुमच्या ब्लाऊजची अशी फिटिंग येते का तर तुम्ही कमेंट करा. जरी नाही आला तर मी नाही समजलं तर मी तुम्हाला नक्कीच समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण दुकानात गर्दी भरपूर असताना पण तुमच्यासाठी ही व्हिडिओ नक्कीच काढण्यात येते. तर फक्त लाईक करा म्हणजे लक्षात येईल किती जणांना व्हिडिओ आवडतात नाही आवडत. पुन्हा एकदा सांगते, म्हणजे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि एक ब्लाउज फिनिशिंग या नावाने. त्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी फिटिंग तुम्ही पण शिका.